नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. खानापुरात भाजपच्या वतीने आक्रोश मोर्चा, डी के शिवकुमार यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन. कर्नाटक सरकारचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी मुस्लिम समुदायाला कंत्राटमध्ये चार टक्के आरक्षण देण्याचे जाहीर केले असून त्यासाठी वेळ प्रसंगी संविधान सुद्धा बदलावे लागेल तर बदलू, असे वादग्रस्त उद्गार काढले आहे. त्यामुळे या त्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी खानापूर तालुक्याच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला व राजा शिवछत्रपती चौकात राज्याचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांच्या प्रतिकृती पुतळ्याचे दहन करण्यात आले. यावेळी डी के शिवकुमार व सिद्धरामय्या यांच्या विरोधात निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, माजी आमदार अरविंद पाटील, तालुका अध्यक्ष बसवराज सानिकोप, माजी अध्यक्ष संजय कुबल, भाजपा युवा मोर्चा जिल्हा secretary Pandit Ogale, general secretary Gundu Topinkatti, Mallappa Marihal, advocate Chetan Manerikar, माजी सभापती सयाजी पाटील, माजी उपसभापती सुरेश देसाई, नगरसेवक अप्पया कोडोळी, जॉर्डन गोन्साल्विस, प्रशांत लक्केबैलकर, प्रकाश निलजकर, मनोहर कदम, रवी बडिगेर, किशोर हेबाळकर, संजय कंची, सुंदर कुलकर्णी, भरमानी पाटील, महिला मोर्चाच्या पदाधिकारी व सुन तसेच सुनीता पाटील, राजू करंबळकर, भूषण ठोंबरे, राहुल अलवणी, मोहन पाटील, सदानंद होसूरकर, यशवंत गावडे तसेच कार्यकर्ते मो व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी हजर होते. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी बोलताना म्हणाले की,
खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी मार्फत आज विरोध निषेध करत आहे. काँग्रेस आपला साचेपणा दाखवून संविधान बदली करत भाजपला नुसता टीका करत होते. स्वयंच काँग्रेस आज आंबेडकरांचा संविधान बदली करतो म्हणून मोठ्या प्रमाणात टीकेश्वर बोलल्याबद्दल आज भारतीय जनता पार्टी खानापूरनी आम्ही तीव्र निषेध करतो. आजच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते उभा आहेत. सिद्धरामय्या ಇವತ್ತ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಟ್ಟು ಮನೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕು, ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಸಂವಿಧಾನನ ಬದಲಿ ಮಾಡ್ತು ಅಂತೇಳಿ ದೇಶನ ದಿಕ್ಕು ತಪ್ಪಿಸುವಂತ ಕೆಲಸ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇವತ್ತು ಮಾಡಿದೆ. ಜಾತಿ ಜಾತಿಯಲ್ಲಿ ಜಗಳ ಹಚ್ಚೋದು, ಮುಸ್ಲಿಮರ ನಾಲ್ಕು ಪರ್ಸೆಂಟ್ ಲೋಕಾಯುಕ್ತ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿಕೊಡ್ತಂತೆ ನಿಷೇಧ ವ್ಯಕ್ತ ನಾವು ಮಾಡ್ತೇವೆ. ಎಲ್ಲದರ ರಿಸರ್ವೇಶನ್ ಬರೀ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಹಿಂದೂ ವಿರೋಧಿ ಕೆಲಸ ಇವತ್ತು ಮಾಡ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಇವತ್ತು ನಾವು ಖಾನಾಪುರ ಮಂಡಲದಿಂದ ತೀವ್ರವಾಗಿ ವಿರೋಧ ಮಾಡ್ತೇವೆ. ಪೂರ್ಣ ನಮ್ಮ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು ಇವತ್ತು ಅಲ್ಲ, ಪೂರ್ಣ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಂತ ವಿಜೇಂದ್ರ ಅವರು ಸಹ ರಾಜ್ಯಾಂತ ಮತ್ತು ಹೋರಾಟವನ್ನು ತಗೊಂಡಿದ್ದು ಕೈಯಲ್ಲಿ. तेवढ्यासाठी भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका पण तीव्र विरोध करतोय. आणि ज्यावेळी डी के शिवकुमार बोलले संविधान आम्ही बदली करतो, मुसलमानसाठी संविधान बदली करतोय, मोठ्या पण त्यांनी आव्हान केले. ह्याच्याबद्दल आम्ही पूर्ण खानापूर भारतीय विरोध करत आज पूर्ण भारतीय जनता पूर्ण राज्य देशात त्याचा विरोध करत आहे.
बोलो भारत माता की. कर्नाटक सरकारचा संपूर्ण कर्नाटकामध्ये एवढंच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये कर्नाटकातील काँग्रेस सरकारचे मुख्यमंत्री आणि कर्नाटक प्रदेशचे अध्यक्ष डी के शिवकुमार यांनी काल केलेलं जे वक्तव्य आहे ते अतिशय खंडनीय आणि निंदनीय आहे. गेल्या दीडशे दोनशे वर्षापूर्वी मोंगलांनी राज केलं, तशा मोंगलशाहीमध्ये सुद्धा एवढा अन्याय कधी झाला नव्हता. असा अन्याय या हिंदू राष्ट्रावरती कर्नाटक सरकारच्या डी के शिवकुमार यांनी केलेला आहे. आज संपूर्ण भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या माध्यमातून चालत आलेला आहे आणि जे काँग्रेस संविधानाच्या असतील गोष्टी बोलत होते तेच आज नेते मंडळी संविधान बदलण्याच्या गोष्टी करायला लागलेत. तेव्हा भारत देशामध्ये जाती जाती धर्माधर्मामध्ये तंटे लावण्याचं काम आणि आपली व्होट बँक वाढवण्यासाठी एका विशिष्ट समुदायाला चार पर्सेंट त्यांना आरक्षण देण्याचं जे अतिशय निर्लक्षपणे काम केलेलं आहे ते अतिशय खंडनीय आहे आणि इतर समाजावरती हा अन्याय करण्यासारखा आहे आणि हिंदू समाज हा संपवण्याचं त्यांचं जे षडयंत्र आहे त्याचा खानापूर तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आम्ही सर्व नेते मंडळी आम्ही त्यांचा जाहीर शब्दात निषेध करत आहोत. आणि इथून पुढे आमच्या देशातील आणि आमच्या राज्यातील आमच्या तालुक्यातील समस्त हिंदू बांधवांना आमचं एक आव्हान आहे, आमची विनंती आहे की या भ्रष्ट काँग्रेस सरकारच्या मागे न लागता हिंदुत्व टिकवण्याचं काम करायचं फार गरजेचं आहे. आणि हे हिंदुत्व जर टिकायचं असेल तर आम्ही सर्व हिंदूंनी एकत्रित राहून हा लढा लढण्याचं काम आम्ही सर्वांनी केलं पाहिजे. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं, खानापूर मंडळाच्या वतीनं या कर्नाटक सरकारचा आणि डी के शिवकुमार यांचा जाहीर शब्दामध्ये आम्ही निषेध व्यक्त करतो.
कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांचा प्रतिमा दहन आणि विरोध करण्यासाठी या ठिकाणी समस्त भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी जमलेले आहेत. वास्तविक काल त्यांनी जे वक्तव्य केलं की संविधान चेंज करतो, आज संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कालपासून त्या ठिकाणी मोर्चा करून निषेध व्यक्त करण्यात आहे. आज जर परिस्थिती कर्नाटकाची बघितली तर सगळी व्यवस्था अस्ताव्यस्त होऊन गेलेली आहे. चार टक्के कॉन्ट्रॅक्टमध्ये मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचं काम या ठिकाणी कर्नाटक काँग्रेस सरकारनं केलेलं आहे. तेव्हा संपूर्ण कर्नाटकाची परिस्थिती जर बघितली तर सगळीकडे अंधाधुंदी मांडलेली आहे. भारतीय जनता पार्टीवर कायम आरोप करत असताना भारतीय जनता पार्टी संविधान चेंज करू इच्छिते, चेंज करू इच्छिते, ते स्वतः काल त्यांनी जे वक्तव्य केलं ते खरोखरच या ठिकाणी चुकीचं आहे. तेव्हा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचा माजी अध्यक्ष या नात्यानं मी त्यांचा निषेध व्यक्त करतो.
काँग्रेसचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या व उपमुख्यमंत्री डी के शिवकुमारचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण संपूर्ण राज्यामध्ये त्यांनी एक पाकिस्तानला जन्म घालायसारखी एक भाषा करत आहेत. एकीकडे उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार बोलतात की आम्ही संविधान चेंज करू वाटल्यास गरज पडली तर. ज्या वेळेला भाजपचे आमचे मंत्री अनुराग ठाकूर एका भवनमध्ये विचारतात, तुम्ही संविधान हातामध्ये घेऊन फिरता तर तुम्हाला संविधानची पाने किती आहेत म्हणून, तर त्या संविधानच्या पानं ह्या लोकांना माहित नाहीत, ज्यांना कधी संविधान विषयी अभ्यास माहित नाही ते आज संविधान चेंज करायच्या गोष्टी बोलतात. आज वास्तविक पाहता जर संपूर्ण राज्याची परिस्थिती बघितला तर चार टक्के मुस्लिम लोकांचे जे कॉन्ट्रॅक्टरांमध्ये आरक्षण, वास्तविक पाहता एस सी एस टी व अन्य अल्पसंख्याक हिंदू समाजावर सुद्धा मोठा अन्याय या काँग्रेस सरकारने केलेला आहे. हे काँग्रेस सरकार हे औरंगजेबला प्रेम करणारं सरकार आहे. हे काँग्रेस सरकार अफजल खानावरती प्रेम करणारं सरकार आहे. कारण अलीकडच्या एक वर्षात त्या दोन वर्ष कालावधीत तुम्ही बघितलं असणार की एक एम एल एच्या पाठीमध्ये भाजपचे काँग्रेसचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात. जी लोक पाकिस्तानविषयी प्रेम करतात, पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले जातात, त्यांच्याविषयी काही ऍक्शन होत नाही. तर त्यासाठी संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी खानापूर तालुका हिंदू समाजला आवाहन करतो की तुम्ही आता जागृत झाला तर पुढे आमचा देश टिकणार. जर असंच आम्ही कुंभकर्णासारखं झोपलो तर येणाऱ्या दिवसामध्ये हिंदू समाजाला फार मोठं नुकसान होणार आहे. तर मी संपूर्ण खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं डी के शिवकुमार व सिद्धरामय्यांचा निषेध व्यक्त करतो.
ರೈತ ವಿರೋಧಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ, ರಾಜ್ಯದ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಡಿ ಕೆ ಶಿವಕುಮಾರ್ ಅವರಿಗೆ.
बाबासाहेब आंबेडकरांचा, संत बसवेश्वर महाराज की, संत बसवेश्वर महाराज की, शिवाजी महाराज की, भारत माता की.
काँग्रेस सरकार कर्नाटकमध्ये असलेल्या काँग्रेस सरकार.